नमस्कार मित्रांनो, आज Sankalp Academy Pune मध्ये मी प्रशांत आपलं स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राला मिळालेल्या अभिजात भाषेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या आहेत. तर सुरू करू आपण. शास्त्रीय भाषा म्हणजे अभिजात भाषेला शास्त्रीय भाषा आणि इंग्लिशमध्ये क्लासिकल लँग्वेज म्हणतात. आता एखाद्या भाषेला क्लासिकल भाषा का म्हणतात किंवा कोणती भाषा आहे जिला क्लासिकल भाषा आपण म्हणू शकतो, अभिजात भाषा, तर त्याला काहीतरी निकष दिलेले आहेत, ते निकष पूर्ण करावे लागतात की काय, ती भाषा जुनी असली पाहिजे. जुनी असली पाहिजे म्हणजे काय, तर तिचे लिखित रेकॉर्ड्स अवेलेबल असले पाहिजे. परत दुसरं काय, हां म्हणजे लिखित रेकॉर्ड म्हणजे कसा की एखादं पत्र कचित कुठेतरी सापडले तसं नाही, पुस्तकं लिहिली पाहिजे, ग्रंथ असले पाहिजे. पुढं काय, विस्तृत प्राचीन साहित्य. प्राचीन साहित्य जसं आपण म्हणलं ग्रंथ पाहिजे, वेगवेगळे साहित्य, कविता असतील, गोष्टी असतील, कादंबऱ्या असतील, ह्या मोठ्या प्रमाणात पाहिजे. एक आहे दोन आहे असं नाही, मोठा संग्रह. पुढं काय, मूळ साहित्यिक परंपरा. मूळ साहित्यिक परंपरा काय, आता ह्यात मिक्सिंग पण असू शकते. ह्यात कसं आहे, हे मूळ ओरिजिनल त्या भाषेत पाहिजे. समजा आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे तर मराठी भाषेतलंच साहित्य मूळ पाहिजे, म्हणजे ते दुसऱ्या कोणत्या भाषेत आधी होतं किंवा संस्कृतमध्ये होतं, दुसऱ्या कोणत्या भाषेत होतं, तिथून आपण ट्रान्सलेशन करून इथं लिहिलेले, ते चालत नाही. ओरिजिनल एकदम ओरिजिनल असलं पाहिजे. पुढं काय, आधुनिक स्वरूपात खंडितता म्हणजे कसं, जी शिवाजी महाराजांच्या वेळेस जी मराठी होती तीच मराठी आज आपण बोलत नाही, पण मराठीच म्हणतो ना, तर हे एक एक्सेप्शन चालू शकतं की सुरुवातीच्या वेळेस ती जशी बोलली जात होती आज पण तशीच बोलली जावी ह्याचं कंपल्शन नाही. सिमिलॅरिटी पाहिजे फक्त. आपण किल्ल्यांवर कोरलेले काही शिलालेख आहेत ते वाचून बघू शकता, ती मराठी थोडी वेगळी, आज आपण कोणी तसं बोलत नाही. काही भाषा आहेत तशाच बोलत येतात, बऱ्याच भाषा चेंज झालेल्या आहेत. तर ह्यासाठी 12 ऑक्टोबर 2004 रोजी अभिजात भाषा म्हणून सरकारने भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी सुरुवात केली. तर ही सुरुवात करण्यासाठी सांस्कृतिक मंत्रालयाने भाषा आणि तज्ज्ञ समिती नेमली होती, तिलाच इंग्लिशमध्ये लँग्वेज एक्सपर्ट कमिटी म्हणलं जातं. एक्सपर्ट कमिटी का, तीच हे सगळं शोधणार, ग्रंथ मिळतात का, ओरिजिनल आहेत का, हे सगळं त्यांचं काम. तर सुरू केली त्यावेळेस तमिळ ही एकमात्र भाषा होती जी ॲड करण्यात आली होती. तिथून पुढे अभ्यास सुरू झाला. पुढच्या वर्षी संस्कृत, हे तर उलटं काम केलं यांनी, आधी संस्कृत करायला पाहिजे नव्हतं. 25 नोव्हेंबर 2005 रोजी संस्कृत ॲड करण्यात आली. पुढं तेलुगू, कन्नड 2008 मध्ये ह्या दोन्ही पण झाल्या एकच दिवस. मल्याळम 2013 मध्ये, ओडिया फेब्रुवारीमध्ये, आणि इथून पुढे डायरेक्ट आत्ता ऑक्टोबरच्या महिन्यात 2024 मध्ये 5 भाषा ॲड करण्यात आल्या. त्या कोणत्या? आसामी, बंगाली, मराठी, पाली, प्राकृत. ह्या सगळ्या अजून पण बोलल्या जातात. पाली थोडी कमी प्रमाणात असेल, प्राकृत आताच्या काळात कोणी बोलत नाही, पण रेकॉर्ड आपल्याकडे आहेत म्हणून ती अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. हे बघा, 3 ऑक्टोबर 2024, 3 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबर 2024. तर ह्यावर खूप हे टॉपिक महत्त्वाचं आहे, कारण आत्ता करंटमध्ये ॲड झालेले आहे. ह्यावर प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात पेपरमध्ये की 2024मध्ये कोणत्या भाषा ॲड झाल्या, ऑप्शनमध्ये असणार बंगाली, आसामी, मराठी, ABCD एक वेगळीच दिलेली असणार नाही, ते तुम्ही बरोबर ओळखून लिहायचं. आपण पुढे प्रश्न बघणार आहेत कशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात, किंवा मग पहिली भाषा ॲड केलेली तमिळ होती. आता इथं कन्फ्युजन होऊ शकतं, ज्याला माहीत नाहीये, जो लॉजिकवर खेळायला जाणार तो पहिली भाषा संस्कृत करून येऊ शकतो की जनरली आपल्याला काय माहिती आहे संस्कृत जुनी भाषा आहे, पण दर्जा मिळाला आहे आधी तमिळला. तर कोणती कमिटी नेमली होती हे विचारलं जाऊ शकतं, सुरुवात कधी झाली हे विचारलं जाऊ शकतं. करंट अफेअर्समध्ये जास्त चान्सेस आहेत की वन लाईनरच विचारतील. पुढे प्रश्न आपण घेऊ. अभिजात भाषेसाठी मजकुराची किमान पुरातनता किती असावी? 1500 ते 2000. अभिजात भाषेसाठी खालीलपैकी कोणते निकष नाही? Large collection of ancient literature, साहित्याचा मोठा संग्रह आहे का? आहे. इथं आपण ट्रू फॉल्स करून करू. True. Literary tradition must be independent, स्वतंत्र असावं. True. It must be spoken by majority today. मेजॉरिटीबद्दल आपण काही बोललोय का? नाही. असं तर मग हिंदी मेजॉरिटी लोक प्राकृत किंवा हिंदी आपण म्हणू शकतो, हे मेजॉरिटी लोक बोलत असतात.
हा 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 प्राकृत आपण बोलत नाही, कोण बोलणारं सापडत नाही, तरी पण तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. किंवा आपण दुसरं उदाहरण हिंदीचं घेऊ शकतो. जवळजवळ भारतातील 50% लोक हिंदी बोलतात किंवा हिंदी माहीत आहे, हिंदी वाचता येते, हिंदी लिहिता येते, पण तिला अभिजात भाषेचा दर्जा आहे का? तर नाही. पुढे काय, it should have significant differences from its modern form. आधुनिक स्वरूपापेक्षा लक्षणीय भिन्नता असावी, असावी, काही प्रॉब्लेम नाही, चालतं. ट्रू. तर ह्याचं उत्तर काय? सी. आजच्या काळात बहुसंख्य लोकांनी ती भाषा बोलली पाहिजे, असं तर मग हिंदीला पण मिळालं असतं. हां, असं काही नाही, जर असं असतं तर हिंदीला सगळ्यात आधी मिळालं असतं. अभिजात भाषांचा दर्जा कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो? पुढे मिनिस्ट्री ऑफ कल्चर, सांस्कृतिक मंत्रालय. Which committee was formed under the Sahitya Akademi to evaluate social classical languages? अभिजात भाषांचा आढावा घेण्यासाठी साहित्य अकादमी अंतर्गत कोणती समिती स्थापन करण्यात आली? लँग्वेज एक्सपर्ट कमिटी, भाषिक तज्ज्ञ समिती, आपण वरती बघितलं. तर आपले प्रश्न इथे संपलेले आहेत. अशा प्रकारचेच प्रश्न पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात वन लाईनर करंट अफेअरसाठी. तर ह्या काही बेसिक गोष्टी ज्या आपल्याला फॅक्ट्स आहेत जे माहीत असले पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ खाली कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.